नमस्कार, मी माधुरी. माधुरी रेसिपीमध्ये आज आपण रेशनच्या तांदळाचे दुप्पट फुलणारे किशी घेऊन पापड बनवणार आहोत. तर हे पापड असे मस्त असे कुरकुरीत तयार होतात. तर हे पापड असे कुरकुरीत होण्यासाठी मी इथं व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितले आहेत, जसे की तांदूळ कोणता घ्यायचा, कसा वाळवायचा, खिशी कशी घ्यायची, पाणी किती वापरायचं आणि हे पापड त पटपट तयार होण्यासाठी काही टिप्स आहेत. तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथं पापड बनवण्यासाठी जुना तांदूळ घेतलेला आहे आणि मी इथं हा तांदूळ असा निवडून चाळून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण पाणी घालू आणि आपण हा बा तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ. दोन ते तीन पाण्याने हा तांदूळ स्वच्छ धु धुवून घ्यायचा आणि नंतर अशी चाळणी घेऊन चाळणीमध्ये हे तांदूळ आपल्याला निथळत ठेवायचे. आता हे तांदळातलं सगळं पाणी निथळल्यानंतर आपल्याला असं खाली काहीतरी क कापड वापराय कापड ठेव टाकायचं आणि आपल्याला हा तांदूळ सावलीतच वाळवून घ्यायचा. हा तांदूळ आपल्याला उन्हात वाळवायचा नाही. तांदूळ दोन ते तीन तास वाळवल्यानंतर आपल्याला हे गिरणीतून बारीक करून आणायचं. हे बघा, असं बारीक पीठ तयार करून घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं. तर इथं मी प्रमाण सांगते. एक ग्ला हा ग्लास घेतला मी, या ग्लासने एक ग्लास तर तांदळाचं पीठ तर एक ग्लास पाणी घ्यायचं, दोन चमचे पापड खारे, दोन चमचे मीठ इथे मी घेतलेलं आहे. आता मी इथे पाणी उकळायला ठेवते. एक ग्लास पाण्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे. तर मी आधी सगळ्यात आधी इथं एक ग्लासचीच खिशी घेणार आहे. एक चमचा पापड खार, एक चमचा मीठ आणि मिरेपूड, लवंग आणि मिरे कुटून घेतलेली. आणि आता या पाण्याला अशी खळखळून उकळी आली की यामध्ये आपल्याला पीठ घालायचं. ज्या ग्लासने पाणी मोजलं त्याच ग्लासने आपल्याला तांदूळ मोजायचं, तांदळाचं पीठ मोजायचं आहे. आणि आता आपल्याला पंधरा ते वीस सेकंद फक्त याला असं झाकून ठेवायचं. असं पाणी वरती आलं की आता आपल्याला बेलण्याच्या साहाय्याने आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे हे पीठ आपल्याला मिक्स करताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची, नाहीतर मग ते पीठ आपलं खाली चिकटतं. आता मिक्स झालं, आपण याच्यामध्ये वरती आपण झाकण ठेवू, दोन मिनटं झाकण ठेवू लो फ्लेमवरतीच आणि याला हलवून घेऊ. आता आपल्याला हे पीठ आपल्याला आणि लगेच आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. तर हे गरम असतानाच हे पीठ आपल्याला एका कॅरीबॅगमध्ये टाकून घेऊन असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला गरम असतानाच मळायचं आहे. आता मी इथे हे असं पीठ मळून घेतलं आहे. आता हाताला सोसेल असं आपल्याला याचं चांगलं असं उंडा बनवून घ्यायचा आहे. आता इथं मी असं सगळं असं पीठ मळून घेते आणि याचे आपल्याला छोटे छोटे चार तुकडे करून घ्यायचे. आता आपण आधी पाणी ठेवलं होतं ना गरम करायला, त्याच्यावरतीच आपल्याला या चाळणीमध्ये हे छोटे छोटे उंडे बनवून त्या चाळणीवरती आपल्याला वाफायला ठेवायचे, म्हणजे आपली खिशी चुकतच नाही. आता इथं आपल्या पाच ते सहा मिनटं याला हे वाफवून द्यायचे. आता वाफवले आता हे आता आपण एका परातीत काढून घेऊ. आता आपल्याला हे बत्त्याच्या साहाय्याने आपल्याला हे चांगलं पीठ असं मळून घ्यायचं आहे. आता थोडंसं पीठ मळलं, यावरती आपल्याला तेल लावायचं आणि छान असं लाट्या करायसाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता याचे आपल्याला दोन तुकडे करायचे आणि एकसारखं हे मळून घ्यायचं, मग लाट्या करायला घ्यायचं आहे. हे पीठ आता आपलं उडदाच्या पापडाला कसं पीठ तयार होतं तसंच पीठ तयार झालेलं आहे. आणि आपण याला चाकूच्या साहाय्याने याचे तुकडे करून घेऊ.
आता तिथे मी सगळे सगळे लाट्या बनवून घेतले. याला मी आता आकार घेऊन आकार बनवून घेते आणि एका डब्यामध्ये ठेवून द्यायच्या. गरम अस गरम गरम राहतात, वरतून झाकण ठेवायचं. जेवढे लागेल तेवढ्याच लाट्या आपल्याला लाटायला घ्यायच्या आणि बाकीच्या जे पाणी गरम असतं ना त्यावरती चाळणी ठेवायची आणि ह्या डब्यातल्या लाट्या त्याच्यावरती ओतून द्यायच्या आणि वरतून झाकण ठेवायचं. जेवढं लागेल तेवढ्याच आपल्याला लाट्या आपल्याला लाटायला घ्यायच्या. लाटून करा किंवा मशीन असेल तर अशा मशीनच्या साहाय्याने पण खूप छान आपल्या पापड्या तयार होतात. किती पटपट पटपट लांब वगैरे बघा तुम्हीच. आणि आता हे असे आपले सगळे पापड बनवून घ्यायचे. तर एवढे सगळे पापड बनवण्यासाठी मला दोन ते तीन तास लागले. कोणी सोबत असेल तर उत्तमच. आणि इतक्या सगळ्या पापड्या आपल्या बनवून तयार आहे. आता मी तुम्हाला हे पापड्या तळून दाखवते. एव्हा किती ट्रान्सपरंट अशा पापड्या आपल्या तयार झाल्या आहेत, कुठं चिरल्या नाही काही नाही.
हे ते अर्धी पोळी तिकडं.
आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय. पापडी तळताना तेल गरम झाले की नाही आधी चेक करून बघायचं, नाही तर मग ती पापडी तळायलाच जात नाही, नुसती पापडी कडक होती. तेव्हा किती छान अशी पांढरी शुभ्र आपली तांदळाची पापडी तयार झाली. जेवढी पापडी होती त्याच्या दुप्पट आपली ही पापडी तळून कुरकुरीत झाली. तर अशाच मस्त रेसिपीसाठी माधुरी रेसिपीला सबस्क्राईब करा आणि <clears throat> bell आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.